राज्यातील दोनशे बासष्ट नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी आज मतदान होणार आहे. अवघ्या पाच मिनिटांमध्ये, काही मिनिटांमध्ये मतदानाला सुरुवात होईल, तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. गेले महिनाभर सगळ्याच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार करण्यात आला. कुठे युती तर कुठे आघाडीचं चित्र पाहायला मिळालं. मात्र आज मतदान करण्यासाठी मतदार राजा सज्ज झाला असून अनेक मातब्बरांचं भवितव्य आज मतपेटीमध्ये कैद होणार आहे. तसंच अनेक जिल्ह्यामध्ये दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा देखील पणाला लागली आहे. आणि यानंतर आपण थेट जाऊयात, आपले तीन प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. नागपूरच्या कामठीमधून तुषार कोहळे आपल्यासोबत आहेत, पश्चिम Maharashtra तून विजय केसरकर तर बीडमधून स्वानंद पाटील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला आपण तुषारकडे जाऊयात. तुषार, नागपूरमध्ये सुद्धा अनेक रंगतदार लढती, अनेक आरोप प्रत्यारोप, अनेक युत्या आघाड्या पाहायला मिळाल्या. काही क्षणांमध्ये मतदानाला सुरुवात होणार आहे, कसं वातावरण आहे सध्या?
निश्चितच जर का आपण नागपूर जिल्ह्याचा विचार करायचा, नागपूर जिल्ह्यामध्ये पंधरा नगरपरिषद आणि बारा नगरपंचायतसाठी मतदान आज होत आहे. सर्वांचं लक्ष नागपूर जिल्ह्याच्या या निवडणुकीकडे देखील असणार आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे नागपूर जिल्ह्यात नेतात, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूर जिल्ह्यात नेतात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर जिल्ह्यात नेतात. त्यामुळे भाजपची प्रतिष्ठा या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितच पणाला लागलेली आहे. कारण की गेल्या वेळेच्या आपण जर का नागपूर जिल्ह्यात एकूण सत्तावीसही ठिकाणचे निकाल जर बघितले तर दोन ठिकाणी काँग्रेस होतं, तीन ठिकाणी स्थानिक आघाडी होती. त्यामुळे जवळपास चोवीस ठिकाणी अप्रत्यक्षपणे भाजपची सत्ता होती आणि ही सत्ता टिकवणं भाजपपुढे मोठं आव्हान असणार आहे. जर का आपण बघितलं तर सध्या आम्ही कामठी येथील खातिजाबाई उर्दू गर्ल्स हायस्कूलमध्ये आहे. आपण इथे बघू शकतो की मतदार केंद्राच्या बाहेर मतदान हे मतदान करण्यासाठी इथे आलेले आहे. अगदी काही सेकंदामध्ये किंवा काही मिनिटामध्ये, आता सात वाजून एकोणतीस मिनिटं झालेले आहे, साडेसात वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतो की आपले आधार कार्ड असेल, व्होटर I D card असेल, ते घेऊन मतदार मतदार केंद्राच्या बाहेर आलेले आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आघाड्या झालेल्या आहे. काही ठिकाणी काँग्रेसला एव्ही फॉर्म मिळाला नव्हता, बुट्टीबोरी असेल किंवा डिगडो असेल, त्यामुळे तिथे एक नाराजी पाहायला मिळाली. तर शिवसेना शिंदे गट हा देखील भाजपच्या विरोधात अनेक ठिकाणी त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहे. सोबतच काँग्रेसचा विचार करायचा झाला तर काँग्रेसच्या दोन गटांमध्ये अनेक ठिकाणी स्थानिक आघाड्या झालेल्या आहेत, तो एक विषय आहे. मात्र या संपूर्ण निवडणुकीच्या माध्यमातून भाजपची जी प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण की नागपूर जिल्ह्यातनं भाजपचे राज्यातील केंद्रातील मातब्बर नेते येतात आणि त्यांना त्यांचा जो जुना परफॉर्मन्स आहे तो देखील टिकवून ठेवणं हे महत्त्वाचं असणार आहे, कारण की केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे. अशा परिस्थितीमध्ये
बरोबर आहे तुषार, त्यामुळे जसं तू भाजपची प्रतिष्ठा नागपूरमध्ये पणाला लागलेली आहे, कारण का मुख्यमंत्री भाजपचे प्रदेशाध्यक्ष माफ करा चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यासोबतच नितीन गडकरी हे सगळेच नागपूरमधले आहेत आणि त्यामुळेच तिथे प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तुषार, विनंती सोबत राहा. यानंतर आपण जाऊयात विजय केसरकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विजय, खरं तर Maharashtra भरामध्येच रंगतदार लढती आपण पाहिल्या, पण पश्चिम Maharashtra मध्ये सुद्धा पवार विरुद्ध पवार अशी ताकद आपल्याला जास्त पाहायला मिळाली. कोणत्या कोणत्या मातब्बरांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे?
प्रज्ञा अतिशय बरोबर आहे, कारण पश्चिम Maharashtra मध्ये आपण जर बघितलं तर बहुतांशी ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी या एकत्र आलेले चित्र आहे ते पाहायला मिळालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी देखील अशा पद्धतीचं चित्र आहे ते बघायला मिळालं. मतदानाला खरं तर खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे आणि उत्साहामध्ये या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातील हसन मुश्रीफ असतील, त्याचबरोबर पालकमंत्री प्रकाश आबिटकर असतील, संजय मंडलिक असतील, समरजित सिंह घाटगे असतील, या सगळ्या नेत्यांची प्रतिष्ठा आहे ते पणाला लागले. तिकडे सांगलीला बघितलं तर आपण जयंत पाटील असतील, त्याचबरोबर विश्वजित कदम असतील, गोपीचंद पडळकर असतील, या मोठ्या सगळ्या नेत्यांची आहे ती प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. कारण खूप ठिकाणी आपण जर बघितलं तर महायुती आणि महाआघाडी महाविकास आघाडी यांच्यामध्ये ज्या आघाड्या आहेत त्या एकमेकांमध्ये या ठिकाणी सोबत घेऊन ही निवडणूक होते. म्हणजे अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, तर अनेक ठिकाणी शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना हे एक एकत्र आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जर आपण जर बघितलं तर तेरा ठिकाणी तेरा ठिकाणी ही निवडणूक होते. त्यामुळं का चंदगड हे खूप महत्त्वाचं आहे, कारण चंदगडमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा झाली होती आणि त्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी आहेत ते एकत्र आले होते. त्याचबरोबर कागलमध्ये जर आपण बघितलं तर समरजित सिंह घाटगे आणि हसन मुश्रीफ हे कट्टर वैरी आहेत होते, ते आता एकत्र आलेले आहेत. त्या ठिकाणी संजय मंडलिक यांनी स्वतंत्र
बरोबर आहे विजय, त्यामुळे पश्चिम Maharashtra चा विचार करायचा झाला तर अनेक आश्चर्यचकित करणारी समीकरणं या निवडणुकांच्या निमित्तानं इथं उदयाला आली. विजय, विनंती सोबत राहा, आणखी या प्रतिनिधींकडे आपल्याला जायचं आहे आणि अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण त्यापूर्वी बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. खुलताबाद येथील श्री घृष्णेश्वर विद्यालयाच्या मतदान केंद्रावर मतदान यंत्र सुरू होण्यास अडचण निर्माण झाली आहे. खुलताबाद येथील प्रभाग क्रमांक एक मधील मतदान क्रमांक एक इथेच मशीन बंद पडलेली आहे. तांत्रिक अधिकारी पोहोचले आहेत, तपासणी सुरू झालेली आहे, मतदान सुरू झालेलं आहे. साडेसातची वेळ होती, पण अजून खुलताबादच्या या केंद्रावरचं मतदान यंत्र सुरू होण्यात तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तपासणी अधिकारी पोहोचले असून ही अडचण दूर करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे.
यंत्र सुरू करण्यासाठी तपासणी अधिकारी दाखल झालेले आहेत. खुलताबाद येथील श्री घृष्णेश्वर विद्यालयाच्या मतदान केंद्रावरती मतदान यंत्र सुरू होण्यामध्ये अडचण निर्माण झालेली आहे. जेव्हा जेव्हा राज्यामध्ये निवडणुकांचं वातावरण असतं, अनेक ठिकाणी असे प्रकार समोर येतात. मतदान यंत्रामध्ये काहीसा बिघाड होतो, त्यानंतर काही काळानं हे यंत्र सुरू होतं आणि मतदान देखील सुरळीत होतं. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. कृष्णा.
घृष्णेश्वर मंदिराची जी शाळा आहे तिथे हे मतदान यंत्र मोकपोल दरम्यान बंद पडलेलं होतं आणि तात्काळ या ठिकाणी अधिकारी आले.
हम्म.
काही काळ गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला होता, मात्र तात्काळ हे मशीन बदलण्यात आलेलं आहे आणि मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र जे काल मतदान यंत्र चेक करून देण्यात आलेले होते ते या ठिकाणी निवडणूक केंद्रावरती आल्यावर बंद कसे पडतात याचं हे उदाहरण आहे. आणि खुलताबाद नगर परिषदेसाठी मतदानाच्या दरम्यान ही घटना समोर आलेली आहे. प्रज्ञा.
कृष्णा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आपण जाऊयात, आपले प्रतिनिधी अमोल मोरे सध्या आपल्यासोबत आहेत. कोकणातल्या या निवडणुकांसंदर्भात ते अपडेट आपल्याला देतील. अमोल, आपण पाहिलंय की सिंधुदुर्गामध्ये राणे विरुद्ध राणे दोन भाऊ आमने सामने आलेले आहेत, पण एकूणच भाजपची प्रतिष्ठा सुद्धा बऱ्यापैकी कोकणामध्ये पणाला लागलेली आहे. शिंदेची शिवसेना सुद्धा ताकदीनिशी मैदानात उतरली आहे. काय चित्र आहे कोकणामध्ये?
प्रज्ञा, तू म्हटलीस तसं बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा पण भाजपची प्रतिष्ठा देखील नक्कीच पणाला लागलेली आहे.
हम्म
याचं कारण असं आहे की मागच्या काही दिवसांमध्ये विशेषतः सत्तेतलेच मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी ज्या पद्धतीने भाजपवरती आरोप करायला सुरुवात केलेली आहे की ज्या पद्धतीनं निलेश राणे यांनी कणकवली शहरामध्ये जी नगरपंचायत तिथे शहर विकास आघाडीची स्थापना झाली आणि या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. याचं कारण असं आहे की महत्त्व यासाठी आहे की त्यांचे जे धाकटे बंधू आहेत, जे मंत्री आहेत नितेश राणे, त्यांच्या विरोधातच किंवा भाजपच्या विरोधातच ही शहर विकास आघाडी झालेली आहे आणि या ठिकाणी शिंदे आणि ठाकरे ह्यांच्या दोन्ही शिवसेना देखील एकत्र आले, त्यामुळे स्वाभाविकपणे या निवडणुकीला निश्चितच महत्त्व आहे. त्या शिवसेना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती झालेली नाही आहे आणि अशा वेळेला शिवसेना आणि भाजप यांच्या या नेमके किती जागा काढणार, नगराध्यक्ष कुणाचे कुठे निवडून येणार याबाबतची प्रतिष्ठा देखील पणाला लागलेली आहे. विशेषतः शिवसेनेने जर आपण बघितलं गेलं म्हणजे कणकवलीमध्ये जर विशेष लक्ष टाकायला गेलं तर राणेंचा बालेकिल्ला अशी कणकवलीची ओळख आहे. नितेश राणे यांच्या होम ग्राउंडवरती, नितेश राणे त्या ठिकाणी स्वतः राहतात, त्यांच्या होम ग्राउंडवरती नगरपंचायतची निवडणूक होते, त्यामुळे स्वाभाविकपणे या निवडणुकीला विशेष महत्त्व आहे.
हम्म
आणि अगदी तसं म्हटलं तर भाजपचे खासदार देखील नारायण राणे राहिलेले आहेत, त्यामुळं कोकणातच विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील भाजपची कामगिरी कशा पद्धतीने राहणार आहे हे देखील पाहावं लागेल. आणि सातत्यानं मागच्या काही दिवसांमध्ये होत असलेले आरोप, इथलं स्थानिक राजकारण, दीपक केसरकर यांनी केलेली विधानं या दृष्टीनं किंवा ह्या मागे जे अनेक कंगोरे आहेत ते याला आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक कुठेतरी महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची ही दोन्ही पक्षांसाठी खऱ्या अर्थानं आपण जर म्हटलं तर बघावं लागेल.
ठीक आहे
आणि कारण की राणे विरुद्ध राणे असे देखील या निवडणुकीमध्ये आपल्याला उभे ठाकलेले दिसतात. प्रज्ञा.
अमोल, तुलाही विनंती सोबत राहा. यानंतर आपण बीडमध्ये जाऊयात. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. स्वानंद, आपण पाहिलंय बीड जिल्हा गेल्या काही महिन्यांपासून वेगळ्या कारणांमुळे राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. बीडचा आणि एकूण मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर कोणकोणत्या दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कोणत्या लढतींकडे विशेष लक्ष असेल?
प्रज्ञा, आपण बघायला गेलं तर बीडमध्ये एकूण सहा नगर परिषदांची निवडणूक होत आहे, पण प्रामुख्याने जे राज्याचं लक्ष लागलेलं आहे ते आहे परळी वैजनाथकडे. कारण पहिल्यांदाच पंधरा वर्षानंतर आपण बघितलं तर मुंडे बहीण भाऊ नगर परिषदेसाठी एकत्र आलेले आहेत आणि त्याचबरोबर दोघांनीही गेले काही दिवस इथे प्रचार केलेला आहे. आणि इतकंच नाही तर याच्यानंतर आपण बघायला गेलं तर जे खासदार बजरंग सोनवणे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, हे देखील परळीमध्ये तळ ठोकून होते. काल रात्री दहा वाजेपर्यंत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाल्या, काल प्रचार थंडावलाय आणि आता जे परळीमध्ये जे मतदान होणार आहे त्याला सुरुवात देखील झालेली आहे. दुसरीकडे आपण बघायला गेलं तर अंबाजोगाईमध्ये जी एक लढत होती आहे त्याच्यामध्ये दोन आघाड्या आहेत ज्यामध्ये कुठल्याही पक्षाचं चिन्ह नसणार आहे. त्या ठिकाणी पक्षाचं चिन्ह नसलं जरी नसलं तरी त्या त्या लढती देखील जोरदार होणार आहेत, कारण तिथे न आमदार नमिता मुंदडा यांची प्रतिष्ठापनाला आहे. त्याबरोबर माजलगाव आणि धारूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि दुसरीकडे बघायला गेलं तर जे भाजप आहे अशा तिरंगी लढता त्या दोन ठिकाणी होते. मात्र जे प्रमुख आपण लढत बघायला गेली जी परळीमधली आहे त्या ठिकाणी अर्थातच मुंडे भावंडांचं आणि जे खासदार आहेत बजरंग सोनवणे या सगळ्यांचीच प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
बरोबर आहे, मुंडे बंधू भगिनी आणि त्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे यांची प्रतिष्ठा पणाला लागली.
प्रज्ञा.
आणि यानंतर आपण जाऊयात सोलापूरमध्ये. संजय महाजन आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. संजय, या निवडणुका घोषित झाल्यापासूनच सोलापूरची चर्चा खूप जास्त होती. सुनील दिवाण आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अनगरमध्ये काय झालं तेही आपण पाहिलं आणि त्यानंतर ऑपरेशन लोटसची सुद्धा सोलापूरमध्ये खूप जास्त चर्चा झाली. कसं राजकीय बलाबल सोलापूरमध्ये आहे आणि कोणाकोणाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे?
प्रज्ञा, खरं सांगायचं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी अक्षरशः कुठंच नसल्यासारखं चित्र आहे. अकलूज असेल, कुर्डवाडी असेल, अशा मोजक्या ठिकाण सोडले तर खरी लढत जिल्ह्यात ज्या दहा नगरपालिकांची आज नग लढत होती त्यामध्ये दहापैकी सात ठिकाणी भाजप विरुद्ध eknath shinde अशी थेट लढत आहे आणि ही लढत आता दोघांची प्रतिष्ठापणाला लावत चाललेली आहे.
हम्म
सांगोल्याचे शहाजी बापू पाटलांची जी मतदारसंघ आहे सांगोला, तिथेही जोरात चर्चा सुरू होती, तिथेही काल छापेबाजी झाली होती, मोठ्या प्रमाणात तिथेही राजकारण तापलं होतं. जिल्ह्यात ज्या पद्धतीने भाजप आणि eknath shinde आमने सामने आलेले आहेत. भाजपने यावेळेला पहिल्यांदाच सर्व ठिकाणी कमळ या चिन्हावर निवडणुकीत ते उतरलेले आहेत. सर्व ठिकाणी कमळ चिन्हावर नगराध्यक्षाचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत आणि त्या ऑपरेशन लोटस जे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुरू केलं होतं त्याच्यामुळेच ह्या भाजप आणि शिवसेनेमध्ये वादाला सुरुवात झाली होती आणि यातूनच सात ठिकाणी दहापैकी सात ठिकाणी भाजप आणि शिवसेना थेट आमने सामने, ज्या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती या सत्ता काढून घेण्यासाठी भाजपने आपली ताकद पणाला लावलेली आहे आणि त्या पद्धतीने आज आता या लढती होत आहेत. आता ज्या पद्धतीने मतदार बाहेर पडायला लागले, मोठ्या उत्साहात मतदारात मोठा उत्साह दिसतोय, मात्र खऱ्या अर्थाने सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही चित्र सध्याच दिसतंय त्यामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातच हे संपूर्ण लढती असणार आहेत. अकलूज आणि कुर्डवाडी या दोन ठिकाणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी या चिन्हावर म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी चिन्हावर उमेदवार उभे केलेले आहेत. मात्र अजित पवारांचा पक्ष कुर्डवाडी वगळता कुठेही असा त्यांचा प्रभाव दिसत नाहीये. फक्त लढत जी आहे ते भाजप आणि शिवसेना यांच्यातच असणार आहे. प्रज्ञा.
तुम्हालाही विनंती सुनील, तुम्ही सोबत राहा. यानंतर आपण जाऊयात साताऱ्यामध्ये. वैभव बोडके आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वैभव, साताऱ्यातलं राजकारण कायमच इंटरेस्टिंग राहिलेलं आहे, कारण का राजे सतत आमने सामने इथे येत असतात. कोणाकुणाची प्रतिष्ठा इकडे पणाला लागली आहे, कोणत्या रंगतदार लढती आहेत, मतदानाला सुरुवात झाली आहे, काय अपडेट्स आहेत?
प्रज्ञा, नक्कीच या ठिकाणी साताऱ्यामध्ये दोन्ही महाराजांचं मनोमिलन झालं आहे. त्यामुळं एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी आता सर्व पूर्ण जिल्ह्यामध्ये कमळ हे फुलणार असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
एकंदरीत जर बघायला गेलं तर दोन्ही महाराज एकत्र आले साताऱ्यामध्ये आणि मनोमिलन झालं, त्यानंतर साताऱ्यातली परिस्थिती ही वेगळी झाल्याचे चित्र आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. एकंदरीत या ठिकाणी आता मतदानाला मोठी सुरुवात झाल्याचे देखील चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता महिलांना आकर्षित करण्यासाठी, महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी इथं पिंक जे पिंक कलरचं आहे त्या डिझाईनचं आकर्षित देखील करण्यात आलं आहे. वेगवेगळे फुगे लावून डिझाईन केल्याचं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर बघायला गेलं तर सातारा जिल्ह्यात सात नगरपालिका आणि एक नगरपंचायतीसाठी आता मतदान प्रक्रिया पार पडत आहे. जिल्ह्यात टोटल जर बघायला गेलं तर तीनशे चौऱ्याहत्तर मतदान केंद्रावर तीन लाखाहून अधिक नागरिक मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर सातारा शहरात एकशे छप्पन मतदान केंद्रावर एक लाख अठ्ठेचाळीस हजारहून अधिक सातारकर हे मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जर या लढतीचं बघायला गेलं तर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि साताऱ्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाजप स्वबळावर लढताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो बरोबर आहे, भाजप स्वबळावर लढते आणि वैभव, जसं तू सांगितलंस की दोन्ही राजांचं मनोमिलन झालेलं आहे, त्यामुळे साताऱ्यामध्ये कमळच फुलणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
साताऱ्यात जर बघायला गेलं तर दुरंगी लढत या ठिकाणी होताना पाहायला मिळते.
आपले सगळे प्रतिनिधी Maharashtra भरातून आपल्याला अपडेट देत होते. मतदानाला सुरुवात झालेली आहे, हे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास सगळ्यांचे आभार.
आणि नगरपालिका नगरपंचायतींच्या या निवडणुकीमध्ये एक नवा ट्विस्ट आलाय. उद्याची मतमोजणी ही एकवीस डिसेंबरपर्यंत लांबण्याची शक्यता आहे. औरंगाबाद खंडपीठात निवडणूक आयोग आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. निवडणूक आयोग दुपारी साडेबारा वाजता भूमिका स्पष्ट करेल. सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी निकाल एकवीस डिसेंबरला लावता येतील का, असा सवाल औरंगाबाद खंडपीठानं विचारला. आज मतदान झालेल्या दोनशे चौसष्ट ठिकाणची मतमोजणी उद्या अपेक्षित आहे. पैठण, कोपरगाव, आंबेजोगाई, उदगीरमधून खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.